आज मी तुम्हाला एक बोध कथा सांगणार आहे. बरे दिवसात माझा व्हिडिओ आला नाही आहे, कारण माझ्या नातीची तब्येत बरी नव्हती. माझे आवडतं का नाही हे मला कळत नाही आहे. तर मला खरंच जर आवडत असेल तर मला सबस्क्राईब करा अशी माझी विनंती आहे. तर मी तुम्हाला आज एक छोटीशी बोधकथा सांगणार आहे. तर बोधकथेचं नाव आहे कारागिराने बनवलेल्या दगडाच्या मूर्तीची प्रेरणा. फार वर्षापूर्वी कारागीर पुतळा बनवण्यासाठी जंगलात दगड हुडकायसाठी शोधायला गेलेला असतो. तर तेथे त्याला मूर्ती तयार करण्यासाठी एक अतिशय चांगला दगड सापडला. तो दगड आणत असताना त्याला अजून एक दगड सापडला आणि मग तो दोन्ही दगड घेऊन मजल दर मजल करत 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 तो आपल्या गावी येतो. कारण तो कारागीर असतो, त्याला जसा हवा तसाच तसाच त्याला दगड तो शोधत जंगलात सगळीकडं फिरत असतो. पण एवढ्या सगळ्या कष्टानं त्याला तो दगड मिळतो, कारण त्याला सुंदर अशी देवमूर्ती बनवायची असते. मग तो घरी येतो. आल्यानंतर एक सुंदर अशी देवमूर्ती तयार करतो. खूप त्याला छिन्नी हातोड्याने घाव घालायला सुरुवात करतो आणि घाव घालत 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 त्याला देवमूर्तीचा आकार द्यायला सुरुवात केलेली असती. तोपर्यंत त्या दगडाला ना ते सहन होत नाही आणि सहन होत नाही त्यामुळं तो काय करतो, तो कणत असतो दगड आणि तो म्हणतो की बाबा, तर तू मला हे जे घनाचे घाव आहेत ना ते मला सहन होत नाहीत, तर माझ्याऐवजी दुसरा जो दगड आहे तर जे तू कर, कारण मला हे आता सहन होत नाही आहे. मग तो त्याला पण दया येते त्या कलाकाराला, म्हणून तो म्हणतो बर बाबा. तो कारागीर म्हणतो ठीक आहे, मी दुसरा दगड घेतो. म्हणून तो दगड असतो ना तो बाजूला ठेवतो आणि दुसरा जो दगड असतो तो दगड घेऊन त्याच्यावर देवमूर्ती करायला सुरुवात करतो. त्यालाही हातोड्याने घाव, छिन्नीचे घाव सगळे सहन करत असतो, पण तो दगड असतो ना हू काचू काहीही करत नाही. आणि असं करत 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 एक सुंदर अशी देवमूर्ती तयार होती आणि इतकी सुंदर देवमूर्ती तयार होती आणि देवमूर्ती बघायला सगळे आजूबाजूचे लोक येतात. सगळी लोकं येतात, सुंदर वा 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 करतात, किती सुंदर कलाकार आहे, किती सुंदर देवमूर्ती तयार केली आहे असं करतात. मग गावातले लोक काय म्हणतात, शेजारच्या गावातले लोक बरेच जण येतात, म्हणे ही आपण जी आहे ना ही आपण आपल्या गावात नेऊन बसवूया, मूर्ती खूपच छान केलेली आहे. तो म्हणतो बरं ठीक आहे, मी दुसरी करतो, तुम्ही ही घेऊन जावा. मग सगळी लोकं एकत्र येतात आणि त्या देवमूर्तीला वाजत गाजत सगळे अगदी मस्तपैकी पालखीतून त्या देवमूर्तीला गावात बसवायला नेतात. मग त्या पालखीतून नेल्यानंतर एक सुंदर मंदिर आधी तयार करतात आणि त्या मंदिरामध्ये ती देवमूर्ती देवमूर्ती बसवायला ते नेतात. पण त्याचबरोबर काय करतात माहिती का, तो दुसरा एक दगड असतो ना पहिला, तोही दगड म्हणतात असू दे, त्याच्यावर आपल्याला नारळ फोडायला उपयोगी येईल, कारण तोही सुंदर असतो दगड. मग बरं म्हणतात. मग ते तो पण काय करतात, ती देवमूर्ती ठेवतात, अभिषेक करतात, दुधाचा अभिषेक करतात, फुलं फळं हार गुच्छ सगळं करून त्याला इतकं देवत्व प्राप्त होतं, खूप छान होतं. आणि तो समोर जो दगड होता त्या दगडाला लोक काय करायचे, नारळ फोडायचे. मग असं रोजच चालू असतं. लोक यायचे, त्या मूर्तीला हार घालायचे, फुलं व्हायचे, अभिषेक करायचे आणि त्या समोरच्या दगडावर नारळ फोडायचे. असं करत करत शेवटी एक दिवस त्या नारळ जो असतो ना दगड फोडायचा, त्याला त्या दगडालाच राहवत नाही आणि तो त्या देवमूर्तीतल्या दगडाला म्हणतो, काय रे तू नशीबवान आहेस, तुला देवत्व प्राप्त झालं सगळं, पण माझ्यावर काय आले, शेवटी दगड फोडून फोडून माझ्याही अंग परत हे व्हायला लागलं. तर तो म्हणला, ही तुझी चूक आहे, तुलाच आधी देवप्राप्ती होणार होती, तुझ्यातच सगळं होणार होतं, पण तू काय केलंस की संकटात तू त्या जे येणारे सगळे घाव आहेत, जे हे आहेत, त्याला तू सहन केलं नाहीस, तुला लगेच सगळं सुख हवं होतं, तर त्यामुळं आणि मी हे सगळं सहन केलं बाबा, मग त्यामुळं तुला हे आता वेळ आली, त्याला आता काय करायचं सांग, त्यामुळे तुला हे आता भोगावंच लागणार, त्याला पर्याय नाही. तर आपण यातून एक काय बोध घ्यायचा, त्यातून आपण आता काय बोध घ्यायचा की बाबा हे जे सगळे घनाचे घाव असतात ना, ते सहन करताना हे सगळ्या मनुष्य, हे दगडाची कथा, हे बोधकथा झाली एक, आपण हे झालेलं आहे, पण हे माणसाच्या सुद्धा आयुष्यामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडत असतात. तर मित्रांनो, की आपल्याही आयुष्यातही अनेक अडचणी येतात, तेव्हा न सुटणाऱ्या प्रश्नांना जेव्हा आपण काही काळ सुट्टी देऊ तेव्हा उत्तरे आणि पर्याय आपल्याजवळ चालून येतात. त्या अगोदर खूप वेदनाही सहन कराव्या लागतात, लागतात की नाही, खूप सहन कराव्या लागतात. प्रत्येकाच्या आयुष्यात ह्या गोष्टी आहेत, तर ह्या लागतात, पण त्यांच्या भीतीने आपण मागे हटायचे नाही. प्रत्येक संकटाला धीराने तोंड द्यायचे, शांततेनं तोंड द्यायचे आणि एका दोन हात करून त्या येणाऱ्या संकटाशी दोन हात करून लढायचे, खंबीरपणे लढायचं. आणि ही प्रतिकूल परिस्थिती आपल्याला अधिक मजबूत बनवते, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, कुठल्याही प्रतिकूल परिस्थिती आलेल्याला घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. आणि तर ह्या सगळ्या ह्याला धीरानं तोंड देऊन संकटावर मात करायची. जसं पहिल्या दगडानं चिन्नीचे घाव सहन करताना त्याला वेदना होत होत्या, त्यांना सहन केलं नाही, पण शेवटी नशिबाला तेच आलं. पण दुसऱ्या दगडानं काय केलं, ते सहन केलं, पण त्याला सुख मिळालं, देवत्व प्राप्त झालं. त्याच पद्धतीनं आपण येणाऱ्या संकटाला सामोरे जाऊन धीराने सगळ्यांना तोंड दिलं तर सगळ्यांना सुखप्राप्ती होईल. खरंच तुम्हाला जर माझी कथा आवडली, कशी असेल जरा तोडकी मोडकी, तर मला स्वीकारा आणि मला खरंच सबस्क्राईब करा. चुकलं वाकलं असेल तर मोठ्या मनानं मला क्षमा कराल आणि माझ्यात जर चुकत असेल तर ह्याच्याबद्दल मला नक्की सांगा, मी त्यात नक्की बदल करीन. नमस्कार.